सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
ग्रामीण मातीतील अस्सल विनोदच मानवी जीवनाला नवसंजीवनी प्राप्त करून देतील, साहित्यिक विजय जाधव. धकाधकीच्या व तणावग्रस्त जीवनशैलीमध्ये माणसाच्या मनामध्ये प्रचंड साचलेपणा निर्माण झाला आहे. परस्परांशी संवाद साधण्यासाठी देखील कोणाकडे वेळ उपलब्ध नाही. या परिस्थितीमध्ये ग्रामीण मातीतील अस्सल विनोदच मानवी जीवनाला नवसंजीवनी प्राप्त करून देईल, असे प्रतिपादन साहित्यिक विजय जाधव यांनी केले. सार्वजनिक वाचनालय भिलवडीच्या चौऱ्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. सकाळ सत्रात प्रसाद ग्रंथ वितरण संस्था सांगली यांच्या वतीने आयोजित ग्रंथ प्रदर्शनाचे वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे यांच्या हस्ते व मकरंद चितळे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ संचालक बाळासाहेब पाटील होते. यापुढे बोलताना विजय जाधव म्हणाले, भिलवडी सार्वजनिक वाचनालयाने वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी राबवलेले उपक्रम प्रेरणादायी असे आहेत. त्यांनी विविध विनोदी किस्से व अस्सल ग्रामीण ढंगात सादर केलेल्या कथाकथनास उपस्थित रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. प्रास्ताविक व स्वागत जयंत केळकर यांनी केले. कार्यवाह सुभाष कवडे यांनी पाहुणे परिचय करून दिला. सूत्रसंचलन मयुरी नलवडे यांनी केले. डी आर कदम यांनी आभार मानले. जी जी पाटील, ए के चौगुले, महावीर वठारे, प्राध्यापक एम आर पाटील, संजय पाटील, प्रमोद कुलकर्णी, हकीम तांबोळी, उमा कोरे, देवयानी डिसले, विद्या निकम, वामन काटीकर आदी उपस्थित होते.
एकशे दहा वर्षाचे माझे वडील होते. सर, तुम्हालाही माहित असेल, एकशे दहा वर्ष माझे वडील जगले, पण शेवटच्या क्षणात अडाणी होते, अशिक्षित होते. आपल्या मुलाला काय शिकावं हे त्यांना माहित नव्हतं. पण त्या माणसानं माझ्या आणि माझ्या भावांच्या शिक्षणासाठी जे कष्ट घेतलं ना, आज मी माझ्या मुलाला ज्या ज्या सुविधा देतो त्याच्यात एकही सुविधा आज माझ्या बापाला देता आली नाही. एका पेन्सिलच्या तुकड्यासाठी चार चार दिवस रडावं लागत होतं, एका वहीसाठी आईच्या पुढे भोकाड पसरावं लागत होतं. त्या वेळेला तो बाप आईजवळ म्हणायचा, अगं पोराला पैशाची किंमत कळाली पाहिजे, पैसे नव्हते अशातला भाग नाही, पण एका एका गोष्टीसाठी तरस जाऊन त्या मुलाला पैशाची किंमत मिळते. अरे बापच जर इथं आम्हाला काही करून देत नसले, मुलांच्यावरती संस्कार करत नसले, तर मग सांगा, आजची तरुण पिढी बिघडली बिघडली आपण म्हणतो, कुणावरती संस्कार केले, कुणी केले संस्कार? आपण नाही कमी पडलो असं वाटत नाही का आपल्याला? आम्ही कुठं तर चुकलो असं नाही का वाटत आपल्याला? कवडे सर, क्षणाक्षणाला काही वेळा विचार डोक्यात येतो की इथं कुठंतरी आम्ही कमी पडलो. आम्हाला ह्या गोष्टीची बाप म्हणून आता.